राब राब राबून भाजीपाला उगवते आणि मार्केटमध्ये आणते, पण तिच्या मनात नेमकं चाललंय काय? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
Children Welfare Centre Junior College of Commerce दोन हजार चोवीस पंचवीस H S C result. एकूण एकशे त्र्याहत्तर विद्यार्थी परीक्षेला बसले होते आणि यंदा महाविद्यालयाचा निकाल नव्याण्णव पूर्णांक एक्केचाळीस टक्के इतका लागला आहे. त्यात मिस हलाई अनम हिला चौऱ्याऐंशी टक्के गुण प्राप्त झाले. या यशाबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य अजय कौल सर व त्यांच्या संपूर्ण शिक्षकवृंद टीमचं विविध स्तरातून कौतुक केलं जात आहे. शिक्षण क्षेत्रात स्वतःची एक छबी निर्माण करणारे, भूतलया नेमकी काय असते हे समाजाला दाखवणारे सी डब्ल्यू सीचे प्राचार्य अजय कौल सर आता आपल्यासोबत आहेत. सर, सर्वात आधी तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर, सर्वात पहिला प्रश्न हाच विचारेल की काल बारावीचा निकाल लागलेला आहे, काय सांगाल?
खरोखर या शाळेचा यंदाचा निकाल खूप चांगला लागलेला आहे. निकाल आहे ninety nine point four one percent. आणखी आनम हलाई म्हणून मुलगी आहे, तिने एटी फोर पर्सेंट स्कोअर केलेला आहे. तर ह्याचा संपूर्ण श्रेय माझ्या शिक्षकांना, पालकांना व मुलांना जात आहे, कारण ही सर्वांची मेहनत आहे ज्याच्यामुळे एवढा चांगला निकाल लागलेला आहे. आज शिक्षण क्षेत्रात मला आज लगभग फॉर्टी थ्री इयर्स झालेत. आणखी मुलांमध्ये प्रॅक्टिकल नॉलेज हे कसं द्यावा ह्याच्यावरती माझा जास्त भार राहिला आहे. कारण जे आपण प्रॅक्टिकल नॉलेज म्हणतो, समजा सेक्युलरिझम आहे, तर फक्त सेक्युलरिझम त्यांना प्रॅक्टिकल करून दाखवलेलं आहे किंवा एन्व्हायरमेंटल अवेअरनेस असेल त्याच्यासाठी रॅली, ट्री प्लांटेशन वगैरे. तर जर मुलं प्रॅक्टिकली इन्वॉल्ड होतात हे सर्व ॲक्टिव्हिटीजमध्ये, त्यांचा ते परिणाम ओव्हरलास्टिंग त्यांच्या मनात राहतं. मेहनत, डिटर्मिनेशन हे महत्त्वाचं आहे. जर आपण ठरवलं की आपल्याला काही ज अचीव करायचं आहे, तर खरोखर जर आपण मेहनत आणखी कॉन्सन्ट्रेशननी त्याच्या मागे लागलो तर यश नक्की येतं. माझी आई, ज्यांच्या मुले हे जे मला शिक्षणाप्रती आवड किंवा समाज सेवाप्रती आवड, हे सर्व देण हे माझ्या आईची आहे. Thank you आणखी सॉरी खूप मोठा शब्द आहे. असं वाटतं ज्यांनी आपली मदत केली आहे, ज्यांचा उपकार आपल्यावर असेल, त्यांना खरोखर thank you म्हटलं पाहिजे. आणखी जर चुकून कोणालाही कोणाचाही मन आम्ही दुखावलं असेल त्यांना सॉरीसुद्धा म्हणायला हवं, कारण काय आहे, सॉरी म्हटल्यानंतर कोणीही लहान होत नाही. सायमल्टेनियसली टेक्नॉलॉजी आणखी शिक्षण एका क्षेत्रात असलं पाहिजे. कारण काय असतं, माझा अनुभव स्वतःच असा आहे की जे आपण I T क्षेत्रात किंवा जे टेक्नॉलॉजीचा वापर करतो, आज असं आपण बघतो डिजिटल बोर्ड किंवा स्मार्ट बोर्ड, त्याचा परिणाम काय होतो, मुलांना व्हिज्युअल आपण म्हणतो त्याच्यासाठी ते इफेक्टिव्ह असतं. पण काय होतो, बहुतेकदा शिक्षकांचा आणखीन मुलांमध्ये संवाद होत नाही, ज्याच्यामुळे त्यांची जी लँग्वेज स्किल आहे, डेव्हलपमेंट स्किल आहे, तिथे तरी कुठेतरी कमतरता मला वाटत आहे. तर टेक्नॉलॉजी आणखी शिक्षण हे एकत्र झालं पाहिजे, आणखी इंटरॅक्शन. कारण बहुतेकदा काय असतं, मुलांचा काही काही ते जे प्रश्न असतात ते फक्त डिजिटल बोर्ड किंवा स्मार्ट बोर्ड त्यांचा ते समाधान करू शकत नाही, तर सायमल्टेनियसली एकत्र त्यांची शिकवण झाली पाहिजे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जर इफेक्टिव्ह झाली, आणखी खरोखर जर इम्प्लिमेंट झाली, तर त्याचा मुलांना खूप उपयोग होईल, आणखी त्याचा फायदासुद्धा होईल. कारण बहुतेक जे न्यू एज्युकेशन पॉलिसी आपण बघतो, जास्त भार स्किल डेव्हलपमेंट कोर्सेसवरती दिला आहे. आणखी स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस नंतर मुलांना स्वतःहून त्यांचे आवडीचे विषय निवडता येते, आणखी त्यामुळे स्किल डेव्हलपमेंट नंतर त्यांना एक हुनर आपण म्हणतो किंवा प्रोफेशनलिझम त्याचीसुद्धा त्यांना माहिती होते.
चौऱ्याऐंशी दशलक्ष भोग साधून कर्म आणि धर्मसंयोगाने जो काही मनुष्यधर्म मिळाला आहे, हा उगाचच रानटी प्राण्यासारखा जगण्याकरता नसून आपण एक समाजाचा भाग आहोत आणि समाजाचं ऋण फेडणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. अशी बरीच कमी मंडळी असतात की ते आपले आद्य कर्तव्य जे आहे ते फेडत असतात आणि त्यातीलच अजय कौल सर आता आपल्यासोबत होते. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी संवाद साधला त्यासाठी.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.